नमस्कार, माझ्या किचनमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत एकदम हॉटेलपेक्षाही चविष्ट चमचमीत अशी पावभाजी. तर घरी कोणताही छोटा मोठा समारंभ असो किंवा एखादी बर्थडे पार्टी, तर सर्वात आधी आपल्याला आठवते ती म्हणजे पावभाजी. कारण पावभाजी असा पदार्थ आहे जो लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच खूप जास्त आवडतो आणि खूप जास्त आवडीने खाल्ला जातो. तर पावभाजी हॉटेलपेक्षाही चविष्ट आणि झटपट कशी बनवायची ते आज आपण बघूया. तर त्यासाठी काही भाज्या घेतल्या आहे मी. ह्या भाज्या पहिले स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्या आहे आणि नंतरच त्या अशा कट करून घेतल्या आहे. गाजर आणि बटाट्याची साल काढून घेतलेली आहे. तर घरातील कोणतीही एखादी वाटी किंवा भांडं घ्यायचं, त्यांनी सर्व भाज्या मोजून घ्यायच्या. जर तुम्हाला जास्त प्रमाणात भाजी करायची असेल तर घरातलं थोडं मोठं भांडं घ्यायचं. इथे मी वाटीचं प्रमाण घेतलं आहे. तर एक वाटी गाजर, एक वाटी फ्लावर, एक वाटी बारीक चिरलेली शिमला मिरची, एक वाटी बारीक चिरलेला कांदा, पाव वाटी बीट्सचे तुकडे, त्यामुळे रंग खूप छान येतो पावभाजीला, एक वाटी एकदम बारीक चिरलेला टोमॅटो, अर्धी ते पाऊण वाटी हिरवे ताजे मटार आणि दोन वाट्या इथे मी बटाटे घेतले आहे. तर सर्वात आधी आपल्याला भाज्या बॉईल करून घ्यायच्या आहे. त्यासाठी एका कुकरमध्ये दोन मोठे चमचे तेल घेतलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये टाकायचं आहे एक छोटा चमचा जिरं आणि जिरं तडतडलं की त्यामध्ये टाकायचं आहे बटाटे, गाजर, फ्लावर आणि मटार आणि बीट्स. व्यवस्थित आता एक मिनिटभर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. गॅसचा पॉवर मध्यम ठेवायचा. आता यामध्येच टाकायचं आहे आपल्याला पावभाजी मसाला. तर त्यासाठी भाज्याच्या मधोमध असं मी थोडीशी जागा करून घेतली आहे. आता त्यामध्ये टाकणार आहे एक छोटा चमचा तेल आणि त्यावरच टाकणार आहे एक छोटा चमचा पावभाजी मसाला आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं साधारण एक ते दोन मिनिट. जर आपण या प्रकारे जर पावभाजी मसाला भाज्यांमध्ये टाकला तर भाज्यांना खूप छान चव येते, त्यामुळे पावभाजी पण खूप छान अशी एकदम चविष्ट होते. आपण आधीही टाकू शकतो, जेव्हा कुकरमध्ये तेल टाकतो तेव्हा, पण त्यावेळी आपण कुकरमध्ये जास्त काही टाकलेलं नसतं, तर त्यामुळे पावभाजी मसाला जळण्याची शक्यता असते. जर या प्रकारे टाकलं तर पावभाजी मसाला जळतही नाही आणि भाज्यांना चव खूप छान येते. आता यामध्ये टाकायचं आहे पाणी. तर पाणी फक्त आपल्याला भाज्या बुडेल इतकंच पाणी टाकायचं आहे, खूप जास्त पाणी टाकायचं नाही. इथे मी साधारण दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आणि सर्व भाज्या व्यवस्थित अशा फिरून घ्यायच्या आणि नंतर कुकरचं झाकण बंद करून कुकरच्या चार शिट्या काढून घ्यायच्या आहेत आणि नंतर गॅस बंद करून कुकर पूर्ण गार होऊ द्यायचा आणि नंतरच कुकरचं झाकण आणि शिटी काढून बघायची भाज्या शिजल्या की नाही. तर इथे भाज्या शिजलेल्या आहे, तुम्ही बघू शकता. मी आत्ताच याला मॅश करणार नाही, नंतर मॅश करूया. तर आता आपण भाजी करायला सुरुवात करूया. तर एका कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल घेतलेलं आहे, गॅस चालू केलेला आहे. आता यामध्ये टाकायचे आहे दीड मोठे चमचे बटर. जर आपण या प्रकारे बटर टाकलं, म्हणजे आधी तेल टाकलं आणि त्यामध्ये जर बटर टाकलं तर बटर जळत नाही तेलामुळे. आणि आता यामध्ये सर्वात आधी आपल्याला टाकायची आहे शिमला मिरची आणि साधारण एक ते दीड मिनिट शिमला मिरची आपल्याला परतून घ्यायची आहे. गॅसचा पॉवर मध्यम ठेवायचा. या प्रकारे जर शिमला मिरची टाकली तर भाजीला चव खूप छान येते, एकदम हॉटेलसारखी. आणि नंतर कांदा टाकायचा, कांदाही परतून घ्यायचा आहे. कांदा फक्त आपल्याला सॉफ्ट होऊ द्यायचा, तो करपू द्यायचा नाही, फक्त मऊ होई तोपर्यंत आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे. आता कांदाही छान आपला सॉफ्ट झालेला आहे. आता यावरच टाकायचा आहे एक मोठा चमचा आलं लसूणची पेस्ट. आलं लसूणची पेस्टही छान अशी मस्त परतून घ्यायची आहे. कांदा, शिमला मिरची, आलं लसूणची पेस्ट व्यवस्थित परतलेली आहे. आता यामध्ये टाकायचं आहे टोमॅटो. तर टोमॅटो आपल्याला एकदम सॉफ्ट होई तोपर्यंत परतून घ्यायचा आहे, म्हणजे टोमॅटो छान असा सॉफ्ट झाला पाहिजे. जर असं बारीक बारीक टोमॅटो चिरून घेतला, शिमला मिरचीही बारीक चिरून घेतली तर शिजण्यास थोडं लवकर मदत होते. तर इथे टोमॅटोही छान असा सॉफ्ट झालेला आहे. आता मी याला थोडंसं मॅशरनी मॅश करून घेणार आहे, म्हणजे सर्व भाज्या एकत्र येतील आणि त्याची एकदम छान अशी पावभाजीमध्ये चव येईल. तर एकदम साधारण एक मिनिट आपल्याला फक्त हे मॅश करून घ्यायचं आहे. तर इथे छान हे मॅश झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये टाकायचे आहे मसाले. तर एक छोटा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर मी इथे वापरणार आहे. जर नसेल तर आपल्या घरची साधी मिरची पावडर आहे तीही वापरली तर चालते, पण या कश्मीरी मिरची पावडरमुळे कलर खूप छान येतो भाजीला. दोन छोटे चमचे पावभाजी मसाला मी वापरलेला आहे आणि अर्धा छोटा चमचा हळद. हळद टाकल्यामुळे पण छान रंग येतो भाजीला. तर मिक्स केलेला आहे. आता यामध्ये टाकायचे आहे बॉईल केलेल्या भाज्या आणि व्यवस्थित याला फिरून घ्यायचं आहे आणि नंतर मॅशरनी मॅश करून घ्यायचं आहे. हॉटेलमध्ये किंवा पावभाजीच्या ठेल्यावर ते लोक खूप जास्त भाजीला असं मॅश करतात आणि हातान हात दुखून जातो मॅश केल्यामुळे. जर या प्रकारे जर आपण भाज्या आधी शिजून घेतल्या तर अजिबात वेळ लागत नाही. मला ह्या भाज्या मॅश करायला साधारण दीड ते दोन मिनिट लागले फक्त. हे पटपट मॅश होतं कारण भाज्या छान अशा शिजलेल्या असतात. तर तुम्ही बघू शकता भाजीला रंग किती सुंदर आलेला आहे. तर या प्रकारची कन्सिस्टन्सी आपल्याला पाहिजे, एकदम पातळही नाही आणि खूप जास्त असं घट्टही नाही. आता ही भाजी आपल्याला दोन मिनटं झाकण ठेवून शिजून घ्यायची आहे. फक्त भाजी करताना यामध्ये मी मीठ टाकलेलं नाही, कारण बॉईल करताना भाज्यांमध्ये मी मीठ टाकलं होतं. तुम्हाला जर इथे मिठाचं प्रमाण कमी वाटलं तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त करू शकता. तर इथे बघा आपली पावभाजी एकदम अशी मस्त शिजलेली आहे. गॅस मी इथे बंद केलेला आहे. आता यामध्ये टाकायचं आहे बटर. तर एक, एक छोटा चमचा मी यामध्ये बटर टाकलेला आहे आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं. एकदम चमचमीत चविष्ट अशी पावभाजी तयार आहे. तर पावभाजी तर आपली तयार आहे. तर त्यासाठी लागणार आहे मस्त असे मसाला पाव जसे ठेल्यावर मिळतात किंवा गाड्यावर, रेस्टॉरंटमध्ये तसे आपण आज पाव करणार आहोत. तर त्यासाठी मी इथे दोन पाव घेतले आहे, मधातून त्याला कट केलेला आहे. तावा गरम करायला ठेवला आहे, त्यावर टाकला आहे एक छोटा चमचा बटर, थोडीशी कोथिंबीर आणि जी आपण भाजी केलेली आहे ती भाजी व्यवस्थित मिक्स करायचं आणि दोन्ही बाजूनी पाव मस्त असे भाजून घ्यायचे आहे. एकदम असे गरम गरम मसाला पाव आपले तयार होतात. हे पाव पावभाजीसोबत एकदम छान लागतात. तर या प्रकारचे जर तुम्ही पाव केले तर एकदम ठेल्यावर मिळतात ना, एकदम तशी अशी आपली पावभाजी लागते. तर पावही तयार आहे, याला काढून घेऊ. आता एका प्लेटमध्ये आपण पावभाजी आणि पाव काढून घेऊ. तर एकदम चविष्ट चमचमीत अशी पावभाजी आणि मस्त असे मसाला पाव. तर तर आहे ना ही एकदम झटपट अशी पावभाजीची रेसिपी, एकदम चविष्ट ही पावभाजी लागते. मस्त गरमागरम पावभाजी, त्यासोबत मसाला पाव आणि बारीक चिरलेला एकदम कांदा आणि त्यावर मस्त अशी लिंबाची फोड. आणि जर तुम्हाला तिखटचं प्रमाण कमी जास्त पाहिजे तर तुम्ही इथे करू शकता, कारण लहान मुलं असले तर आपण तिखट थोडं कमीच करतो. आणि रेसिपी जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा, शेअर करा. तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद.